शासनानं सात फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे नुकताच एक शेतकऱ्यासाठी फार चांगला निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत जे विविध प्रकारचे पुरस्कार दिले जातात, म्हणजे जे शेतकरी शेती आणि शेतीपूरक व्यवसायामध्ये अति उल्लेखनीय कामगिरी करत असतात त्यांना दरवर्षी महाराष्ट्र शासन जे आहे ते सात वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये पुरस्कार जाहीर कर करत असतं. याचबरोबर शेतीची चांगल्या प्रकारे प्रचार प्रसिद्धी करणाऱ्या पत्रकार बंधूचा पण पुरस्कार देऊन सत्कार केला जात असतो. म्हणजे असे जे वेगळे आठ पुरस्कार आहेत, या पुरस्काराची जी रक्कम आहे ती चौपट वाढवलेली आहे. फार मोठा निर्णय घेतलेला आहे शासनानं. यामध्ये महाराष्ट्राचे जे कृषी मंत्री आहेत यांनी ही पुरस्काराची रक्कम जी आहे ती वाढवण्यास मदत केलेली आहे. आता हे जे वेगवेगळ्या प्रकारचे आठ पुरस्कार आहेत, किती जणांना दिले जातात, पूर्वीची पुरस्काराची रक्कम किती होती आणि आता वाढवलेली रक्कम किती आहे याची माहिती आपण आता थोडक्यामध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये सर्वोच्च स्थानावर जो पुरस्कार आहे तो डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी रत्न पुरस्कार हा महाराष्ट्रातून फक्त एकाच शेतकऱ्यांना दिला जातो दरवर्षी. या पुरस्कार प्राप्त शेतकऱ्याला पूर्वी फक्त पंच्याहत्तर हजार रुपये दिले जायचे. आता ही पंच्याहत्तर हजारची जी रक्कम आहे ती चौपट वाढवून तीन लाख करण्यात आलेली आहे. त्यानंतर वेगवेगळ्या क्षेत्रातील कृषिभूषण शेतकऱ्याचे जे पुरस्कार आहेत ते तीन प्रकारचे आहेत. या तिन्ही पुरस्कारासाठी फक्त पन्नास हजार रुपये पुरस्कार रक्कम शेतकऱ्याला दिली जायची, त्यामध्ये चौपट वाढ करून ते आता दोन लाखावर नेण्यात आलेले आहे. हे तीन प्रकारचे कृषिभूषण कोणते आहेत तर नंबर एकचा कृषिभूषण पुरस्कार आहे वसंतराव नाईक कृषिभूषण पुरस्कार, नंबर दोन जिजामाता कृषिभूषण पुरस्कार हे फक्त महिलांसाठी राखीव आहे, आणि तिसरा जो कृषिभूषण पुरस्कार आहे जे शेतकरी सेंद्रिय शेतीमध्ये चांगल्या प्रकारचं काम करतात त्यांना हा सेंद्रिय शेतीचा कृषिभूषण पुरस्कार दिला जातो. आणि हे तिन्ही प्रकारचे जे पुरस्कार आहेत हे प्रत्येक कृषी विभागाच्या आठ विभागातून आठ शेतकऱ्यांना दिला जातो. त्यानंतर जे युवा शेतकरी आहेत यांना पण प्रत्येक आठ डिव्हिजनमधून आठ शेतकऱ्यांची निवड केली जाते आणि यांना पूर्वी तीस हजार रुपये मिळायचे, ते आता त्याच्यामध्ये चौपट वाढ करून एक लाख वीस हजार रक्कम पुरस्कार रक्कम करण्यात आलेली आहे. त्यानंतर जे शेती क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारची प्रचार प्रसिद्धी करणारे जे पत्रकार आहेत त्यांना पण विभागामधून एका पुरस्कारा एका पत्रकाराची निवड केली जायची. त्यांना पूर्वी तीस हजार रुपये पुरस्कार रक्कम मिळत होती, त्यांची पण आता पुरस्काराची रक्कम वाढवून एक लाख वीस हजार करण्यात आलेली आहे. फलोत्पादन क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांना उद्यानपंडित हा पुरस्कार दिला जातो. प्रत्येक विभागातून एक शेतकरी असं आठ शेतकऱ्याची निवड केली जाते आणि या शेतकऱ्यांना पुरस्कार रक्कम पूर्वी फक्त पंचवीस हजार दिली जायची, ती आता चौपट वाढवून एक लाख करण्यात आलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासनाचा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार जो आहे तो पूर्ण महाराष्ट्रातून चाळीस शेतकऱ्यांना दिला जातो आणि त्याची जी पूर्वीची पुरस्कार रक्कम होती ती फक्त अकरा हजार होती, ती चौपट वाढून आता चव्वेचाळीस हजार करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे जो शासन निर्णय काढून महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागानं शेतकऱ्यांच्या पुरस्कार रकमेमध्ये फार मोठी वाढ केलेली आहे. त्यामुळं महाराष्ट्र शासनाचं आपण सर्व मिळून त्यांचे आभार मानूया. ही पुरस्काराची रक्कम जी वाढवण्यात आलेली आहे त्याचा जो शासन निर्णय आहे तो सात फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये जरी निघाला असला तर तो पूर्वलक्षी प्रभावानं लागू होणार आहे. म्हणजे काय, आपण दरवर्षी पुरस्कार जाहीर करत असतो आणि आता झालंय काय, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसमधले जे पुरस्कार प्राप्त शेतकरी आहेत त्यांचा आणखी सत्कार होणं बाकी आहे. आपण दरवर्षी राज्यपालांच्या हस्ते हा सत्काराचा कार्यक्रम आयोजित करत असतो. असे तीन वर्षाचे पुरस्कार आणखी देणं बाकी आहे. त्यामुळे गेल्या तिन्ही वर्षातील पुरस्कार पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांना ही वाढीव रकमेप्रमाणे पुरस्कार मिळणार आहेत. ही फार मोठी गोष्ट आहे. हा जर जो शासन निर्णय आहे तो W W Maharashtra dot G O V dot in या महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. याचा जो संगणक सांकेतिक क्रमांक आहे तो पण मी आपल्याला देतो आणि तो आपल्याला समोर स्क्रीनवर दिसेल. तर या वेबसाईटवर जाऊन हा जर सांकेतिक क्रमांक जर आपण टाकला तर तो हा जो शासन निर्णय आहे तो आपल्याला पाहता येईल. धन्यवाद.